पोलीस मोटर परिवहन विभागात मोठा गैरव्यवहार, दोन हजार तेवीसमधील बदल्या, प्रमोशन्स आणि प्रतिनियुक्तीवर गंभीर आरोप. नमस्कार, मी मीनाक्षी, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागांतर्गत येणाऱ्या पोलीस मोटर परिवहन विभागात सन दोन हजार तेवीसमध्ये मोठ्या प्रमाणात बदल्या, प्रमोशन्स आणि प्रतिनियुक्ती प्रक्रियेत गंभीर गैरप्रकार झाल्याचे आरोप समोर आले आहेत. यामध्ये काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतःच्या अधिकारांचा गैरवापर करून नियमबाह्य पद्धतीने तांत्रिक कर्मचाऱ्यांना विविध विभागांमध्ये नियुक्त केल्याची माहिती उघड झाली आहे. विशेष म्हणजे या प्रक्रियेमध्ये तत्कालीन पोलीस महानिरीक्षक कैसर खलिद यांच्यावरही संशयाचे ढग दाटले आहेत. त्यांच्या आदेशाने नियमबाह्य बदल्या व प्रमोशन्स झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. सन दोन हजार अकरामध्ये तीस टक्के अंतर्गत प्रवर्गातून झालेल्या निवडीनुसार काही तांत्रिक कर्मचाऱ्यांची तांत्रिक पोलीस उपनिरीक्षक पी एस आय म्हणून कायमस्वरूपी नियुक्ती करण्यात आली होती. मात्र त्याचवेळी काही कर्मचाऱ्यांना फक्त अकरा महिन्यांसाठी तात्पुरत्या स्वरूपात पी एस आय म्हणून नेमण्यात आले होते. सन दोन हजार सोळामध्ये तत्कालीन पोलीस महानिरीक्षक वटकर यांच्या आदेशावरून या तात्पुरत्या पी एस आय अधिकाऱ्यांना परत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ए एस आय पदावर पाठवण्यात आले. त्यानंतर सात वर्षांनंतर म्हणजेच दोन हजार तेवीसमध्ये याच कर्मचाऱ्यांना पुन्हा कायमस्वरूपी पी एस आय म्हणून नियुक्त करण्यात आले. ही प्रक्रिया कोणत्या निकषांवर करण्यात आली याबाबत सध्या कोणतीही पारदर्शक माहिती उपलब्ध नाही. तांत्रिक अंमलदाराकडून प्रतिनियुक्तींची कोणतीही अधिकृत मागणी नसतानाही काही कर्मचाऱ्यांना राज्यातील विविध मोटर परिवहन विभागांमध्ये पाठवण्यात आले आहे. हे सर्व निर्णय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वतःच्या समरी पॉवरचा वापर करून घेतल्याचे आरोप आहेत. त्या यामुळे विभागातील नियमबद्ध प्रक्रिया आणि पारदर्शकता यावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. या सर्व प्रकरणात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार, नियमांचे उल्लंघन आणि आदेशांचा दुरुपयोग झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळे संबंधित नागरिक, अधिकारी आणि संघटनांकडून गृह विभागाकडे सखोल चौकशी करण्याची मागणी केली जात आहे. चौकशीनंतर दोषी आढळणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर प्रशासकीय कारवाई व्हावी अशीही जोरदार मागणी केली जात आहे.